शेअर मार्केटमध्ये आपण जेव्हा chart ओपन करतो तर त्यावेळेस अशा लाल आणि हिरव्या रंगाच्या कॅन्डल्स दिसतात. तर ह्या कॅन्डल कशा रीड करायच्या आणि त्याचा कुठे उपयोग होतो, तर हे सगळं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. जर तुमचा शेअर मार्केटमध्ये पहिला दिवस असेल तरीसुद्धा तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला व्यवस्थित तर तुम्हाला कॅन्डल रीड करता येतील. एवढं सरळ आणि सोप्या भाषेमध्ये आज मी एक्सप्लेन करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मी या ठिकाणी दोन कॅन्डल घेतलेल्या आहेत. ही पहिली जी कॅन्डल आहे ही लाल रंगाची आहे, म्हणजे इथे मला एकदम असा लाल रंग नाही भेटला म्हणून मी थोडासा इथे गुलाबी घेतलेला आहे, पण ही लाल रंगाची कॅन्डल म्हणून आपण कन्सिडर करणार आहे आणि दुसरी हिरव्या रंगाची कॅन्डल म्हणून. ठीक आहे, इथे मला हिरवा रंग नाही भेटला परफेक्ट, टेक्स्टला मात्र मला मिळाला त्यामुळे मी इथे हिरवा घेतलेला आहे. तर पहिली जी आहे ती लाल रंगाची कॅन्डल आणि दुसरी जी आहे ती हिरव्या रंगाची. ठीक आहे, तर बघा जेव्हा लाल रंगाची कॅन्डल फॉर्म होते तर त्या कॅन्डलला म्हटलं जातं bearish candle आणि हिरव्या रंगाची म्हणजे ग्रीन कलरची कॅन्डल असेल तिला म्हटलं जातं bullish candle. आता bearish candle कधी फॉर्म होते, जेव्हा मार्केट खाली जाते, म्हणजे किंवा एखाद्या शेअरच्या chart मध्ये जर आपण बघत असेल पर्टिक्युलर तर त्या शेअरच्या प्राइजेस जर खाली जात असेल, कमी कमी होत असेल तर त्यावेळेला ही रेड कॅन्डल फॉर्म होते आणि जर प्राइजेस वर जात असेल तर त्यावेळेला Green candle फॉर्म होते. ठीक आहे, आता ह्या कॅन्डलचा मिनिंग काय होतो बघा, तर ही जी कॅन्डल आहे ना ही, तर ह्या पूर्ण कॅन्डलमध्ये प्रत्येक टर्ममध्ये प्रत्येक लाईन कोपऱ्यावर याचा मिनिंग आहे. ठीक आहे, आता आपण हे जर पाहिलं इथे Green candle, आता बघा मी या ठिकाणी काय केलेलं आहे, इथे वेगवेगळे नावं दिलेले आहेत, याचा काय मिनिंग होतं बघा. तर सगळ्यात अगोदर ही जी कॅन्डल आहे ही जी मधला भाग आहे हा एवढा, तर ह्याला बॉडी म्हटली जाते कॅन्डलची. मग ती कॅन्डल कोणत्याही रंगाची असो, म्हणजे लाल असो किंवा हिरव्या रंगाची असो, ह्या जो एवढा भाग आहे इथून क्लोजपासून हे open price पर्यंतचा, याला म्हटलं जातं बॉडी. त्या कॅन्डलची काय आहे ती बॉडी आहे. त्याचबरोबर हा वरचा जो एवढा भाग आहे त्याला म्हटलं जातं अप्पर शॅडो आणि खालचा जो भाग आहे त्याला म्हटलं जातं लोअर शॅडो. मग इकडे रेड कॅन्डलमध्ये सुद्धा हा काय झाला, म्हणजे एवढा भाग अप्पर शॅडो आणि हा खालचा जो भाग आहे हा झाला लोअर शॅडो आणि हे जी मधली एवढी स्पेस आहे याला म्हणतात बॉडी ऑफ the candle, म्हणजे त्या कॅन्डलची ती काय झाली, बॉडी झाली. ठीक आहे, आता बघा त्यानंतर जर आपण पाहिलं तर आपण एक एक कॅन्डल व्यवस्थित बघूया. आता बघा ही जी रेड कॅन्डल आहे ह्या रेड कॅन्डलमध्ये जर आपण पाहिलं तर इथं वरती लो आहे आणि खाली हाय आहे, बरोबर. मग याचा अर्थ काय होतो बघा की आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की हाय खाली आहे आणि लो वरती आहे. हो, तर बघा काय होतं ह्या कॅन्डलमध्ये ओपन होताना बघा सुरुवातीला म्हणजे हाय बनवलाय आणि नंतर लो बनवलाय. ठीक आहे, तर इथे काय होतं बघा, सगळ्यात अगोदर आपण बघूया open price. ठीक आहे, म्हणजे इथं जे आहे ओपन झालेला आहे, ह्या जो शेअर आहे त्याची जी प्राईज असेल open price ती इथे असते. म्हणजे इथे तुम्ही ज्या ज्यावेळेस चार्टमध्ये बघाल ना तर हा जो कोपरा असेल इथे, तर याला म्हटलं जातं open price. म्हणजे इथे जी पण तुम्हाला अशी प्राईज दिसेल, म्हणजे चार्टमध्ये साईडला असं तुम्हाला प्राइजेस दिसतात, तर इथे जी पण प्राईज असेल त्याला म्हणायचं open price. त्यानंतर इथे जे असेल खाली तिला म्हणायचं close price. ठीक आहे. आणि वरती काय असेल लो, म्हणजे ह्या कॅन्डलचा लो किती आहे. ठीक आहे. आणि खाली असतो हाय. तर बघा लो आणि हाय याचा अर्थ काय होतोय की सुरुवात बघा लो वरती आहे आणि हाय कुठे आहे, खाली आहे, बरोबर. तर म्हणजे काय होते की याच्या किमती काय होत आलेल्या आहेत, कमी कमी होत आलेल्या आहेत. लक्षात येते तुमच्या. आणि सेम इथे जर आपण पाहिलं तर खाली लो आहे आणि वरती हाय आहे. ठीक आहे. म्हणजे दोघांमधला जर फरक आपण पाहिला तर रेड कॅन्डलमध्ये काय होतंय की किमती ज्या आहेत त्या जास्त होत्या आणि त्या काय झाल्या, कमी झाल्या. ठीक आहे. आणि इथे काय होतंय की किमती कमी होत्या आणि त्या काय झाल्या, जास्त झाल्या. ठीक आहे. तर असा ह्या दोघांचा मिनिंग होतो. आता इथे जर आपण पाहिलं तर इथे open price इथे खाली आहे आणि close price कुठे आहे, वरती आहे. ठीक आहे. आता बघा थोडासा गोंधळ झाला असेल तुमचा, मी परत एकदा सविस्तर सांगते. ठीक आहे. एक उदाहरण घेते मी आता या ठिकाणी. समजा एक शेअर आहे आणि त्याचे आपण प्राइस कन्सिडर करूया, समजा शंभर रुपये. ठीक आहे. त्या शेअरची जी प्राइस आहे ती शंभर रुपये आपण कन्सिडर करूया open price. ठीक आहे. या ठिकाणी रेड कॅन्डलमध्ये. आता बघा इथे तो कितीला झाला, शंभर रुपयाला ओपन झाला. ठीक आहे. आणि क्लोज झाला तो कितीला, नव्याण्णव किंवा अठ्ठ्याण्णव रुपयाला आपण असं कन्सिडर करूया की अठ्ठ्याण्णव रुपयाला काय झाला, क्लोज झाला. म्हणजे बघा open price काय होती, जास्त होती, close price काय होती, कमी होती. लक्षात आले तुमच्या? हे कुठे घडतं, रेड कॅन्डलमध्ये. म्हणजे सुरुवातीला किंमत जास्त होती आणि ती कमी कमी होत आली आहे, म्हणजे तिथे काय होतं, रेड कॅन्डल बनते. ते जर आपण इकडे ग्रीनमध्ये एक्झाम्पल पाहिलं तर काय होईल बघा, इथे आपण समजा एक्झाम्पल घेतले ग्रीनमध्ये की समजा ओपन जे आहे ती प्राईज आपण कन्सिडर करू या ठिकाणी हंड्रेड. ठीक आहे. हंड्रेड कन्सिडर केली, शंभर रुपये. ठीक आहे. मग शंभर रुपयाला तर शेअरची प्राईस काय झाली, ओपन झाली, म्हणजे मार्केट सुरू झालं आणि त्याची जी काय प्राईस आहे ती शंभर रुपयाला ट्रेड करायला सुरुवात झाली आणि हळूहळू हळूहळू काय झालं ती शेवटपर्यंत त्याची प्राईस गेली. समजा आपण असं कन्सिडर करूया एकशे पाच रुपये. ठीक आहे. म्हणजे किंमत वाढली का कमी झाली, तर वाढली. ठीक आहे, म्हणजे open price कुठे होती, खाली होती आणि close price कुठे गेली, वरती गेली. हे होतं ग्रीन कॅन्डलमध्ये, लक्षात आले. आणि रेड कॅन्डलमध्ये काय होतं की ओपन वरती झाली होती शंभर रुपयाला, पण क्लोज कुठे झाली, अठ्ठ्याण्णव रुपयाला, म्हणजे किंमत काय झाली, कमी झाली. लक्षात आले. मग त्याच पद्धतीने याचा जो लो आहे तो वरती दाखवला जातो ग्रीन रेड कॅन्डलचा, आणि हाय कुठे असतो, खाली असतो. आणि ग्रीन कॅन्डलमध्ये हाय वरती असतो आणि लो खाली असतो, कारण की इथे काय झालेलं असतं, क्लोजिंगपर्यंत किमती वरती गेलेल्या असतात, म्हणून ह्या कॅन्डलचा रंग हिरवा होतो. ठीक आहे. आणि रेड कॅन्डलमध्ये काय होतं की सुरुवातीला किंमत कमी होती, सॉरी जास्त होती आणि ती नंतर कमी कमी होत गेली आहे, म्हणून ही कॅन्डल काय झाली, रेड कॅन्डल झाली. ठीक आहे, दोन्हीमधला फरक तुमच्या एवढ्या लक्षात आलाय. आता मी परत एकदा रिवाईज करते. बघा, जी bearish candle असते ती रेड कलरची असते म्हणजे, आणि Green candle जी असते ती bullish candle असते. ठीक आहे. आणि रेड कॅन्डलमध्ये हाय जो असतो तो खाली असतो, लो वरती असतो, आणि इथे असती open price आणि खाली असते close price. Green कॅन्डलमध्ये खाली लो असतो, वरती हाय असतो, आणि इथे वरती close price असते आणि खाली open price असते. ठीक आहे. आणि बाकी बॉडी आणि हे अप्पर शॅडो लोअर शॅडो मात्र दोघांचं सेम असतं. ठीक आहे. I hope इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आता बघा पुढचा पॉईंट काय आहे की हा जो डेटा आपण पाहिलाय की हा किती वेळेचा आहे, तर हे डिपेंड करतं की तुम्ही चार्टमध्ये काय सिलेक्ट केलं. समजा तुम्ही chart बघत असाल आणि त्या ठिकाणी तुम्ही कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये डे सिलेक्ट केला असेल, ठीक आहे, तर हा एका दिवसाचा काय झाला, डेटा झाला, म्हणजे एका कॅन्डलमध्ये, म्हणजे एक कॅन्डल एका दिवसाची. मग एका दिवसामध्ये मार्केट ओपन झालं तेव्हा त्याची open price, संपलं तेव्हा close price, लो आणि हाय, सेम ग्रीन कॅन्डलमध्ये पण. आणि जर तुम्ही हे कॅन्डल कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये किंवा चार्टमध्ये थर्टी मिनिट कन्सिडर केला असेल, तीस मिनिट, तर प्रत्येक कॅन्डल ही तीस मिनिटानंतर फॉर्म होते, म्हणजे प्रत्येक तीस मिनिटाचा डेटा, म्हणजे पहिल्या तीस मिनिट झाले की त्याच्यानंतर त्याचा तुम्हाला डेटा दिसेल की ओपन कितीला झाला होता शेअर, क्लोज कितीला झाला होता, त्याचा लो किती बनवला होता, हाय किती बनवला होता. सेम परत दुसरे तीस मिनिट त्याचा तुम्हाला डेटा दिसेल. त्याच पद्धतीने तुम्ही दहा मिनिट सिलेक्ट करू शकता, पाच मिनिट सिलेक्ट करू शकता, एक मिनिटसुद्धा सिलेक्ट करू शकता. आता ट्रेडिंगमध्ये जसं मी तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेडर असतात, तर मग ते त्यांच्या पद्धतीने काय करतात, चार्टमध्ये टाईम लावतात की पाच मिनिटाचा chart बघायचा का दहा मिनिटाचा का एक मिनिटाचा का तीस मिनिटाचा, बरोबर. शक्यतो जे इन्व्हेस्टर असतात ते डेचा chart बघतात, बरोबर, कारण ते एका दिवसासाठी ते इन्व्हेस्टमेंट करत नाही. तर अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, तो चार्टमध्ये जे आपण सिलेक्ट केले त्या पद्धतीने ती कॅन्डल फॉर्म होते. मग ही कॅन्डल जी आहे एक दिवसाची असू शकते किंवा एका मिनिटाची सुद्धा असू शकते, पण हा जो मिनिंग आहे हो मात्र तोच राहणार, मग तो एका मिनिटासाठी असेल किंवा एका दिवसासाठी असेल. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या दोन कॅन्डल आहेत ह्या आपल्याला काय करता येतात, रीड करता येतात.
ठीक आहे. आता बघा याच्यानंतर जसं मी तुम्हाला डेचं वगैरे सांगितलंय, ठीक आहे, त्यानंतर आता ह्या कॅन्डलचा उपयोग कुठे होतो किंवा आपण कशासाठी ह्या रीड करायच्या, बरोबर. एकतर कॅन्डल बघितल्यावर हा सगळा डेटा आपल्याला क्लिअर होतो आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय की ज्यावेळेला आपल्याला एखाद्या शेअरला बाय करायचे किंवा सेल करायचं तर ते आपण कॅन्डलवरूनच ठरवतो, म्हणजे मेनली ट्रेडिंगमध्ये तरी. ठीक आहे. मग ह्या कॅन्डल कुठे फॉर्म होतात, मग त्याचा काय अर्थ होतो, तर बघा मी सुरुवातीला एक व्हिडिओ बनवला होता सपोर्ट आणि रेजिस्टन्सचा, बरोबर. मग त्यामध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स जो आहे तो फाइंड केल्यानंतर मग ह्या कॅन्डलला बघितलं जातं. समजा रेजिस्टन्सला जर कॅन्डल फॉर्म होत असेल, समजा Green candle असेल आणि ही रेजिस्टन्सला बनते म्हणजे वरती बनते, बरोबर, म्हणजेच काय आता शेअर प्राइजेस वरती चाललेला आहे. मग त्यावेळेस काय होतं की हा जो हाय आहे हा जर ब्रेक केला तर याचा अर्थ त्या शेअरच्या प्राइजेस आता खूप वरती जाण्याची शक्यता आहे. मग हा हाय जो आहे तो आपल्याला या ठिकाणी मार्क करून ठेवायचा असतो. ठीक आहे. समजा तुम्ही थर्टी मिनिटचा chart लावलेला आहे, फाय मिनिट्सचा जो पण लावलेला असेल तो, किंवा डे कॅन्डल असेल, तर इथे जो हाय आहे तो तुम्हाला बघायचा आहे की किती आहे. ठीक आहे. मग हा हाय ब्रेक केल्यानंतर परत ते सस्टेन करते का त्या प्राईस, म्हणजे राहतात का फार काळ थोडा वेळ तरी, मग ते ठरवून काय करायचे, वरती एंट्री घ्यायची बाईंगसाठी. तर असं या ठिकाणी केलं जातं रेजिस्टन्स लेवलला. याचा अर्थ हा हाय ब्रेक केला म्हणजे आता प्राइजेस वरती जाणार, बरोबर. त्याच पद्धतीने जर लो ब्रेक केला, सपोर्टला जर असेल म्हणजे खाली असेल ह्या कॅन्डल, त्या ठिकाणी जर लो ब्रेक केला याचा अर्थ त्या शेअरच्या प्राइजेस काय होणार, खाली जाणार. तर असा याचा काय होतो, अर्थ होतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा की ह्या कॅन्डल ज्या आहेत त्या रीड कशा करायच्या. जसं मी तुम्हाला आज सांगितलं की ह्या कॅन्डलवरून लो प्राईज, हाय प्राईज किंवा open price, close price, तर हे तुम्हाला समजणं महत्त्वाचं आहे. हे एकदा क्लिअर झालं की पुढे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत की सपोर्टला कॅन्डल असेल तर त्याला कशा पद्धतीने त्याचा अर्थ घ्यायचा किंवा उपयोग कसा करायचा, हे सगळं बघणार आहोत. सध्या तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा हे कशा पद्धतीने रीड करायचं. आता त्याचबरोबर बघा हे जे काय साईज आहे कॅन्डलची, तर ही साईज काय ठरवते. आता तुम्ही जर chart ओपन केला तुम्हाला याच साईजचे कॅन्डल बघायला नाही भेटणार, वेगवेगळ्या कॅन्डल बघायला भेटतील. जसं की जर आपण पाहिलं एखादं, मी तुम्हाला उदाहरण घेऊन दाखवते इथं परत एखादी छोटीशी कॅन्डल, ठीक आहे. आता ही एक कॅन्डल आहे, आपण असं गृहीत धरूया, ठीक आहे. तर बघा कधी कधी काय होतं की अशा पद्धतीचे कॅन्डल्स दिसतात, ठीक आहे. तशा वेगवेगळ्या शेपचे कॅन्डल काय होतात, फॉर्म होतात. तर प्रत्येकच वेळेस तुम्हाला अशा कॅन्डल दिसतील असं नाही आहे. त्या कॅन्डलचा शेप अशा पद्धतीने पण असू शकतो, त्याची जी काय लोअर शॅडो आहे ती जास्त असू शकते किंवा अप्पर शॅडो जी आहे ती कमी असू शकते. तर असे वेगवेगळे जे शेप असू शकतात. तर मग हिची काय बॉडी आहे ही काय दर्शवते, ठीक आहे. तर हे मला तुम्हाला सांगायचं आहे या ठिकाणी की ही जी बॉडी आहे कॅन्डलची ही डिफरन्स दाखवते, फरक दाखवते open price आणि क्लोज प्राईसमधला. आता या ठिकाणी बघा ही बॉडी जी आहे ही भरपूर जास्त आहे. इथे जर बघितलं आपण खाली हे दुसरं एक्झाम्पल तर कमी आहे. तर मग इथे जे प्राईस आहे, समजा उदाहरणार्थ आपण बघूया म्हणजे आपण इथे एक्झाम्पल घेतलं होतं अठ्ठ्याण्णव रुपयाला काय झालेले आहे, क्लोज झालेले आहे आणि ओपन शंभरला, म्हणजे दोन रुपयाचा फरक इथे होता. तर इथे होऊ शकतं की पन्नास पैशाचा फरक, एक रुपयाचा फरक, ठीक आहे. आणखीन मोठं या ठिकाणी बॉडी तयार झाली तर चार रुपयाचा फरक, ठीक आहे. तर अशा पद्धतीने काय होतं की ही बॉडी काय दाखवते आपल्याला, कॅन्डलची ज्या open price आणि close price आहे याच्यामधला फरक दाखवते. आणि त्याच पद्धतीने लो आणि हाय सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने दिसतोय दोघांमधला डिफरन्स. आता ह्या कॅन्डलमध्ये जर आपण पाहिलं तर इथे पण काय होईल, close price आणि open price, म्हणजे इथे आपण पाच रुपये घेतला होता, बरोबर फरक, कारण ओपन झालं तर शंभरला आणि क्लोज एकशे पाच रुपयाला, म्हणजे पाच रुपयाचा फरक होता. मग या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काय होईल, दोन रुपयाचा असेल फरक, म्हणजे पुढची कॅन्डल जर अशी फॉर्म झाली तर लक्षात येतंय. म्हणजे हा जो काही पार्ट आहे किंवा ही जी काही बॉडी आहे कॅन्डलची ही काय दाखवते, डिफरन्स दाखवते open price आणि क्लोज प्राइसमधला, ठीक आहे. I hope हे तुम्हाला आता व्यवस्थित समजलं असेल की कॅन्डल कशा रीड करायच्या आहे. तरीही जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.